ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि ऑक्सिओम चार मोहिमेतले त्याचे तीन सहकारी आज अंतराळ स्थानकातून परतीच्या प्रवासाला निघाले. उद्या दुपारी तीन वाजता हे अंतराळवीर पृथ्वीवर परत येतील. त्यानंतर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी शुक्ला आणि इतर सहकाऱ्यांसह फ्लाईट सर्जनच्या देखरेखीखाली सात दिवसांच्या पुनर्वसन कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. या मोहिमेअंतर्गत चौदा दिवस शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात मुक्काम केला. त्यामध्ये भारतासाठी सात प्रयोग केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गड किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मान मिळाल्याबद्दल आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत निवेदन दिलं. या किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी नागरिकांनी हातभार लावावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. सीएसएमटी पुनर्विकासात शिवाजी महाराजांचा पुतळा लावण्यासाठी जागा निश्चित आहे. तसंच MUMBAI सेंट्रल स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी रेल्वे मंत्रालयाला पाठवला आहे. विधानभवनाच्या परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ अभिवादन करून आज आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेली सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. ऑगस्ट महिन्यात अंतिम सुनावणीला सुरुवात करू असं सांगत न्यायालयानं आज सुनावणी पुढे ढकलली. गेल्या महिन्यात घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर उणे तेरा शतांश टक्क्यांपर्यंत घसरलाय. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार खाद्यपदार्थ, खनिज तेल, मूलभूत धातूंचे उत्पादन, कच्चं तेल आणि नैसर्गिक वायूच्या किमतीत घट झाल्यामुळे ही घसरण झाली आहे. दाक्षिणात्य चित्रपट अभिनेत्री बी सरोजा यांचं आज बंगळुरूमध्ये निधन झालं. त्या सत्याऐंशी वर्षांच्या होत्या. अभिनय सरस्वती म्हणून प्रसिद्ध असलेल्या सरोजा यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये महाकवी कालिदास चित्रपटाद्वारे रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं. सात दशकांहून अधिक काळ त्यांनी कन्नड, तामिळ, तेलुगू आणि हिंदी भाषेतल्या दोनशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दोनशे सत्तेचाळीस अंकांची घसरण झाली आणि तो ब्याऐंशी हजार दोनशे त्रेपन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही अडुसष्ट अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार ब्याऐंशी अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.